एकंदरीत एक मी असं म्हणेन की जुन्या ट्रस्टच्या ज्या जागा आहेत त्या ट्रस्टच्या जागा डिस्पोज ऑफ करण्याची एक नवीन प्रथा पडलेली आहे गरज नसताना सुद्धा विकल्या जातात अशी असताना परिस्थिती चॅरिटी कमिशनरकडे महाराष्ट्र ट्रस्ट जो आहे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट जो आहे त्याच्या छत्तीस एक या कलमाखाली चॅरिटी कमिशनरची परमिशन घेतल्याशिवाय तिला विकता येत नाही अशी असता परिस्थिती आहे ही जरी परिस्थिती असली तरी जो आहे म्हणजे ज्याने ट्रस्ट क्रिएट केलेला असतो त्या ट्रस्ट क्रिएट करत असताना एक ट्रस्ट डीड असत त्या ट्रस्ट डीड मध्ये बदल काही करायचा असेल तर फक्त त्या त्या राज्यातल्या हायकोर्टालाच बदलण्याचा अधिकार आहे महाराष्ट्र शासनाला सुद्धा बदलण्याचा अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे मी ट्रस्ट डीड इथलं वाचलेलं आहे त्या ट्रस्ट डीड मध्ये तीन आणि पाच असे जे दोन कॉलम्स आहेत त्या कॉलम मध्ये डेव्हलपमेंट करता येते विकसित करता येतं पण ज्याला डिस्पोजल आपण असं म्हणतो की तिथे विकण्याची परमिशन जी आहे ती विकण्याची परमिशन सेटलॉर जो आहे त्यांनी दिलेली नाही ट्रस्टीला त्याच्यामुळे मुळात असणार चॅरिटी कमिशनरनी छत्तीस ए खाली परमिशन देताना एक ट्रस्ट डीड बघितलं का हाच महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो जिथे ट्रस्टीजला विकण्याचा अधिकार नाही तिथे चॅरिटी कमिशनरला सुद्धा परमिशन देण्याचा अधिकार नाही याच कारण असं आहे की एकदा एकाने स्वतःची मालमत्ता ही ट्रस्ट केली तर त्या कुटुंबाच्या हातातून ती सगळी प्रॉपर्टी निघून जाते त्या कुटुंबाचं जा त्याच्यावरती वर्चस्व राहत नाही आणि ती सगळी प्रॉपर्टी मग असणारी शासनाची होते ती शासनाच्या मालकीची होते अशी असणारी परिस्थिती आहे ती शासनाच्या मालकीची असल्यामुळे शासनाला सुद्धा बदल करण्याचा असणारा अधिकार नाही आणि म्हणून तो अधिकार बदल करण्याचा जो आहे तो हायकोर्टाला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे जेणेकरून सेटल करण्यात आले सेटलरनी जी प्रॉपर्टी पब्लिक म्हणून दिल्यात आलेली आहे तिचं जसेच्या तसं स्वरूप जावं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे असणार चॅरिटी कमिशन पुढे उद्या इअरिंग आहे ट्रस्टी जे आहेत त्यांनी असणार याचा विचार करावा किंवा वकील जे आहेत त्यांनी विचार करावा किंवा पाटील असताना या ठिकाणी जे लढतात आहेत त्यांनी फक्त असताना तेवढंच एक कलम चॅरिटी कमिशनरला दाखवून दिलं की ट्रस्टीला विकता येत नाही त्याच्यामुळे चॅरिटी कमिशनर परमिशन देऊ शकत नाही दिलेलं परमिशन आपण असर रद्द करा ते रद्द ते तर ते परमिशन चॅरिटी कमिशनर रद्द करेल मग त्यांना माहिती आहे की हे मॅटर हायकोर्टामध्ये गेलं तर चॅरिटी कमिशनरवरती ताशा रे कोर्ट ओढल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ही ट्रस्टच्या जागा ह्या ट्रस्टकडेच असल्या पाहिजेत अनयुटलाइज असेल तर त्याचं युटलायझेशन करण्यासाठी डेव्हलपमेंट हे मी समजू शकतो पण त्याचं स्वरूपच बदलून टाकायचं हे जे आता बऱ्याच ठिकाणी चाललेलं आहे आणि विशेष करून ज्याला आपल्याला म्हणता येईल की ट्रस्ट हा जो आहे हा बऱ्याच लोकांनी केलेला आहे चांगल्या हेतूने केलेला आहे पण त्याचा आता दुरुपयोग होतोय अशी असणारी परिस्थिती आहे ती थांबली पाहिजे आणि दृष्टीने उद्या मला वाटतं चॅरिटी कमिशनर स्टे दे स्टे दिलेला जो आहे तो एक तर कन्फर्म तरी करतील किंवा सेल परमिशन जी दिलेली आहे छत्तीस वन खाली ती रद्द करून जो काही व्यवहार झाला असेल आणि ट्रस्ती टेबलाच्या टेबलाच्या खालून जे काही घेतलं असेल ते ज्यांच्याकडून घेतले त्यांना सर रिटर्न करायला सांगतील अशी अपेक्षा आपण सगळेजण बाळ मी असं म्हणेन धर्मदा आयुक्ताला ह्याच्यामध्ये दोषी धरलं पाहिजे याच कारण की ट्रस्टी हा काही मालक नाही तर हा ट्रस्टी फक्त पूर्ण सगळ्या प्रॉपर्टी चॅरिटी कमिशनर बघू शकत नाही म्हणून चॅरिटी कमिशनरच्या वतीने कोणीतरी सांभाळलं पाहिजे आणि ती सांभाळण्याची असणारी कल्पना ही हा आपला आपल्या हिथली असणारी ही सिस्टम नाही तर ही ब्रिटिश सिस्टम आहे म्हणजे ट्रस्टीशिपची ही जी कल्पना आहे ही ब्रिटिशांची कल्पना आहे आणि म्हणून त्यांनी असणारं जो कोणी ट्रस्टी करतो तो, तो सरकारला ती प्रॉपर्टी देऊन जातो सरकारला बघता येणार नाही म्हणून चॅरिटीचं ऑफिस निर्माण करण्यात आलं आणि चॅरिटीलाही बघता येणार नाही म्हणून ज्यांनी सेटल जा केलेला आहे त्याला माणसं कशी पाहिजेत त्याची एक नियमावली तयार करून ते नेमून त्यांच्या मार्फत चालवावं अशी असणारी अपेक्षा त्याच्यामध्ये आहे त्याच्यामुळे ट्रस्टीला सुद्धा कुठलीही प्रॉपर्टी विकता येत नाही जर ट्रस्टीमध्ये नसेल तर राजेश राजेशंनी आरोप केला की सुरुवातीला त्यांचा सहभाग होता नंतर त्यांनी ते स्पष्टीकरण दिले की त्याच्यावर माझा सहभाग नाही हे सगळे प्रकरण जे आहे ते रद्द करण्यात आहे काल गोपनीय पत्रिक्षणाला मेल केलेला आहे ट्रस्टीना त्यामुळे आमचा व्यवहार रद्द करतो त्याला काय राजकीय मळवण देण्याचा प्रयत्न झाला की नाही म्हणणं असं आहे की त्यांना ज्यावेळेस लक्षात आला असेल की शेवटी ट्रस्टीला विकण्याचाच अधिकार नाही त्याच्यामुळे आशारात

त्याच्यामध्ये राष्ट्रीय हस्तक्षेप असायचं बोललं जाते आणि सगळ्या मागे दबावाखाली किंवा त्यांच्या फायद्यासाठी हे सगळं केलं जात असं मला ती मी असं म्हणेन की आ, आता बुलढाणा अर्बन चांडक म्हणून जे आहेत अ पूर्ण बिझनेसमॅन आहे याची मला पूर्ण कल्पना आहे मी ओळखतो त्यांना त्याच्यामुळे असणार मॉडेल कॉलनी सारख्या ठिकाणी असं प्रपोजल येणं आणि बँकेला त्याचा फायदा मिळणार असेल तर जंप करायला चांडक मागे पुढे बघणार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे आणि पॉलिटिकल प्रेशर खाली ते वागतील असं मला वाटतं की जे आपल्याला माहित आहे ना त्या किती कितीचा व्यवहार झालाय काय झालाय तो चॅरिटी कमिशनर बघेल नायकोर्टात नाही माझ्या अंदाज एकदा तुम्हाला स्टे ग्रँड झालाय तर माझं म्हणणं हायकोर्टामधून विड्रॉ होणं हे गरजेचं आहे याचं एक प्रकार काय एका एका कॉजसाठी तुम्ही दोन वेगवेगळ्या कोर्टामध्ये जाऊ शकत नाही त्याच्यामुळे तिथे फेटाळून घेण्यापेक्षा किंवा त्यांनी रिजेक्ट करण्यापेक्षा ती, रिजेक ती विड्रॉ करून घेणं महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय का विड्रॉ करून घेतलं तर तुम्हाला ॲजिटेट करण्याचा अधिकार तुमचा तसाच राहतो रिजेक्ट झालं तर पुन्हा त्या कोर्टात तुम्हाला जाता येणार नाही तुम्हाला मग सुप्रीम कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही मंदिर सुद्धा गायब करण्यात आलेलं आहे बऱ्याच गोष्टी त्याच्यासाठी चॅरिटी कमिशन काही लोक सुद्धा तिथं पाहणीसाठी सर्वेक्षणासाठी पाठवली होती हो ते मला सांगत होते की काल येऊन गेले त्यांनी नोंद करून घेतले त्याच्यामुळे अशा एवढं ग्लेअरिंग हे असेल तर माझ्या चॅरिटी कमिशनर ते दिलेली परमिशन रद्द करेल जर नाही झाली तर करण्याशिवाय दुसरा मार्गच नाही आहे त्याला आपण जर म्हणतो ना कायद्यातून आता मार्गच शिल्लक राहिलेला नाही जिथे तिथे सेटलरने म्हटलं की विकायची नाही किंवा ट्रस्टी विकू शकत नाही याचा याच्यामध्ये बदल करायचा असेल तर स्टेट गवर्नमेंटला हायकोर्टामध्ये जावं लागेल आणि हायकोर्टाने परमिशन दिली बदल करण्याची तरच तुम्हाला बदल करता येतो नाही तर नाही

त्यांनी पत्र दिलं विश्वस्त मंडळांकडनं सुद्धा हे पत्र झालं गरजेचं आहे पण अजून कुठे विश्वतना कडनं दिसत नाही असे घेणाऱ्यांनी ज्यावेळेस सांगितले की मी विड्रॉ झालेलो आहे आणि ईमेल आता असारं ग्राह्य धरल्या जातात कायद्यामध्ये ते लीगल डॉक्युमेंट होऊन जातं जा त्याच्यामुळे असार ट्रस्टीजनी विड्रॉ करो न करो ते त्यांनी पाठवलेली मेल ही त्यांच्यावरती बाइंडिंग आहे आणि तीच मेल आता जेव्हा चॅरिटी कडे दिसेल त्यावेळेस चॅरिटी ती परमिशन कॅन्सल करून टाकेल चॅरिटी स्वतःच ऑर्डर केली होती त्यांच्याकडे पडेल नाही गवर्नमेंट नाही तसं नाही गवर्नमेंट अशी मी जण की ही जेव्हा ट्रस्ट होती गवर्नमेंट प्रॉपर्टी गवर्मेंटला सांभाळता येत नाही आणि म्हणून ही ही ब्रिटिश कन्सेप्ट आहे ट्रस्टी तेव्हा ही मग सांभाळायची कोणी तर मग चॅरिटी कमिशनर आणि मग चॅरिटी कमिशनर सांभाळत असताना कायदा केलेला आहे त्या कायद्याच्या बाहेर चॅरिटी कमिशनर जाऊ शकतो ते आता एक आहे की हे जे सगळे ट्रस्टी आहेत हे सगळे ट्रस्टी डिस्कॉलिफाय झाले यांना आता ट्रस्टी राहता येणार नाही म्हणजे याही ट्रस्ट वरती राहता येणार नाही आणि कुठल्याही ट्रस्ट वरती ते ट्रस्टी राहू शकत त्यांनी असा मॉरल टर्पिट्यूड ज्याला आपण म्हणतो आ, ते मॉरल टर्क्युट्यूड च्या ह्याच्या खाली ते असणार आलेले आहेत त्याच्यामुळे असणार जे आता पाटील वगैरे हे सगळे लढतात आहेत त्यांनी याच्यावरती नवीन ट्रस्टीज निवडण्याची जी प्रक्रिया आहे त्याचा असणारा अर्ज चॅरिटीकडे सबमिट करावा नवीन ट्रस्टीज येऊन जाते त्यांच्यावर कोणी दाखवू शकतात सर आणि इमारत आहे असे त्याच्यामध्ये तुम्ही फ्रॉड दाखवल्याशिवाय केस होणार नाही फ्रॉड तर दाखवलंच मंदिर कुठे दाखवलं नाहीये ट्रस्टीला विकत येत नाही तेच म्हटलं ना, ना, ना तुम्हाला फ्रॉड दाखवता आला तर क्रिमिनल केस होते फ्रॉड जर दाखवता आला नाही तर क्रिमिनल केस होत माहिती असे ते ही अंडर एक लक्षात घ्या की ता देखा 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 था ता ता तो मुख्यमंत्री अंडर नाहीये ही झाड कंट्रोल ऑफ जस्टिस झाला तर हायकोर्ट तिथे बसलेला आहे ना याचा मालकच धर्मदा आयुक्त आहे व्यक्ती एकच म्हणजे याच मालक जो आहे आता शासनाच्या वतीने मालक आता असताना चॅरिटी कमिशनर त्याच्यामुळे याच बर वाईट करणं हे त्यांच्या परमिशन दिली असेल तर कायद्याने कॅन्सल करण्याची सुद्धा त्यांनाच अधिकार शेतच थँक्यू शेत थँक्यू